Hi friends, welcome to my new blog. आज आहे 1 जानेवारी 2025. आज आम्ही मंदिरामध्ये छोटासा होम केलाय. आम्ही सकाळी लवकर उठलो, आरती केली एकविरांची आणि होम करायला सुरुवात केली.
आम्ही सकाळी उठून लवकर उठून माऊलींचा अभिषेक केला आणि माऊलींना काळ्या रंगाची साडी नेसवली, आरती केली आणि आई माऊली एवढे खूप सुंदर दिसत होत्या, मला खूप आवडलं. थोड्याच वेळात आम्ही होमाची तयार केली आणि पूजेला सुरुवात केली. होमाची पूजा करताना हळद कुंकू आणि फुलं वाहिली. वाव, किती मस्त दिसतोय. आणि आईने ते होमाची पूजा स्टार्ट केली. आणि आम्ही होमाची पूजा इथे एकविरांच्या समोर लावलेली आहे. वा, किती सुंदर दिसत आहे. होमाला नैवेद्य दाखवण्यासाठी लापशी केलेली. मी होमाकडे बघतच होते, काय केले, कसं केलंय. नंतर पप्पा आले आणि पूजा कशी करायची ते शिकवली. मला खूप मजा आली. आणि मग पप्पाने पप्पा आणि मी पूजा करून झाल्यावर पाया पडलो आणि मग आत्तू आणि दादा आले आणि मग त्यांना पूजा करायला स्टार्ट केली. घरातल्या सर्वांनी ही पूजा केली आणि आमचं होम संपूर्ण झाला. Thank you. आत्तू बरोबरही मी पूजा बघत होती आणि मग आत्तूने कडुलिंबाचे पानं टाकले. आणि मग दादा आला. पप्पांनी दादाला शिकवलं का करायचे ते. मग पप्पांनी नैवेद्य दाखवला होमाला आणि मग दादांनी पूजा स्टार्ट केली आणि पप्पांनी शिकवलं.
आजचा कसा ब्लॉग झाला? माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय.
किती?